अरे ह्या पोराकडून 1,20,000 रुपये घेतले, 3 लाख रुपये. काय सांगितलं? 10 वाजेपर्यंत पैसे नाही दिले, तू विचारच कर तुझा. हे तर म्हणजे हाईटच झाली आता एकदम. एवढी दादागिरी, काय काय बोलतात ते, म्हणजे हाईट झाली.
नंबर बघू.
किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन.
दोन का तीन?
दोन.
त्यांनी 1,20,000 रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची. त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या 5 लाख रुपयाची मागणी केली.
हां.
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय? काय लावलं या गावामध्ये?
नाही,
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलीस दरोडेखोर. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला 10 वेळेस सांगितलं मी, तिथं वेसला वेसला जायचं. तुम्ही बघता काय? 100 फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे. तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही?
मला कॉल केला.
अर्धा तासातच द्या पैसे, आत्ताच द्या, लगेचच दे असं.
80 80 970 17143.
हा? हा. हां. 17 14.
14. 3.
Ajay Patil.
आणि अजून कोण होतं रे?
आणि त्यांच्यासोबत ते होते ना, ते यांनी तर आम्हाला बोललं.
हे तुमच्या कार्यालयात का डीवायएसपी कार्यालयात आहे?
ते आमच्या कार्यालयात. त्यांनी बोलवलं तुम्हाला?
त्याला विचारा तुम्ही.
हा, विचारतो. अरे अजय, ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे.
यशोदीप.
यशोदीप टायपिंग. कोणी सांगितलं होतं बोलवलं तुम्हाला? भाऊसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो ना तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तो तपासात त्यांच्या साहेबाकडे येतो, आपल्याकडे नाही तपास.
मला माहिती आहे तो कोणाकडे तपास. तुम्ही आता याची जी फिर्याद आहे, त्याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे.
हा. बरोबर.
त्याने 1,20,000 रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
घे स्टेटमेंट.
चला घ्या. नाही, स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही, हे
चला करा पटापट, टाईप चालू करा.
बस तिथं.
बस तिथं, मी चहा प्यायला.
लिहून घे स्टेटमेंट.
चला. आणि एक किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन.
दोन का तीन?
दोन.
हा, अजून कोणी होतं का?
नाही, दोन.
हा, चला घ्या, दोघांचे नाव टाका आता. तुमच्या पोलिसांना नाव घ्या साहेब.
साहेब, मी तुम्हाला सांगितलं, हे सगळं मला काहीच माहित नाही सर.
तुम्हाला सांगतो, त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या 5 लाख रुपयाची मागणी केली.
हा. कोणी?
तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे, त्या सगळ्यांना एसीबी वाल्यांनी ते वाचले त्या दिवशी.
सर, ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल. त्या केसमध्ये कोणी 1,20,000 रुपये घेतले त्या ह्याच्यात. आपल्या रेप ते आहे ना अॅट्रॉसिटी, घेतले त्या एका टायपिंग वाल्याकडनं. हो ना, मग ते तो सगळे साहेब स्वतः आले तिथे.
फिर्यादीकडनं नाही, आरोपीकडनं नाही, एक दुसराच माणूस आहे ज्या क्लासला जे पोरं जायचे त्याच्याकडनं. या सर, या पोलीस. बाकी बाहेर थांबा सर.
तो रोहितचा तो काय त्याचं नाव प्रशांत आहे त्याचं नाव.
थांबून घ्या बरं बाकीचे.
5 लाख रुपये मागितले. अरे तो माणूस रडायची वेळ आली.
प्रशांत पाटील. नाही, पण कंप्लेंटच नाही दाखल केली त्यांनी.
एवढी मस्ती कुठून आली? अरे मी त्यांना काल म्हणून ते थांबलं, म्हणे चल आता चल उचल, ती तुमचं बोलणं करून देतो त्या माणसाशी.
बाकीच थांबून घ्या तुम्ही.
अरे तुम्ही हे जर नवीन हे गावात चालणार, हे नाही चालणार साहेब.
नाही, पण ते नितीन पाटील आले, त्यांना म्हटलं तुम्ही इथे तुम्ही लगेच त्याचे हे दाखल करा. नाही पण सर, असं नाही ना ते म्हणजे ते
अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. हे गाव आहे का काय काय लावलं या गावामध्ये?
नाही नाही, असं नाही. आम्ही ते
अहो मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, मी कधी असं बिना पुराव्या लावले त्यांना फोन रे आपल्या त्या त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला मी.
नाही, बरोबर बरोबर. कारण नितीन पाटील साहेब स्वतः आले, त्यांना म्हटलं की आपण त्यांचं हे घेऊन टाकू, लगेच मग खबर घेऊन टाकू.
राजे मेडिकलवाले.
ते आलेच नाही परत.
या गावात पोलिसांचीच भीती आता. तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिस दरोडे.
नाही नाही, असं नाही
अरे ह्या पोराने पैसे आणले ना काल, 1,20,000 रुपये दिले ना, त्या मित्रांनी पैसे जमवले आणि तो माझा क्लासमेट आहे हे माहिती असून.
नाही, मला म्हणजे मला हेच नाही माहिती.
म्हणजे तुम्हाला काल एका आमदाराचा फोन आला होता नांदगावच्या,
नाही, काल नाही आला कोणाला.
का रे त्यांनी केला ना खाली कोणाला तरी फोन, तो त्यांचा जवळचा नातेवाईक आहे कोणी म्हणून.
नाही, मला मला नाही कोणाचाच फोन नाही आला मला.
काय रे, गमा.
राजू भाऊ, तुमच्याकडे 5 लाख रुपये कोणी मागितले होते? नाही बोला ना, बोला. काही काही मी आहे, तुम्ही कसली चिंता करता? किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात?
हो, झाला, भरपूर त्रास झाला. पण मग आता कसं झालं, त्यांचे ते सुरुवातीला त्यांनी ते सांगितलं, आज आम्हाला घाबरून दिलं त्यांनी. म्हणजे म्हणे असं तसं तुमच्या
त्याला या तुम्ही आता तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी. हे सगळ्या पोलिसांना हाकला इथून. हे ज्यांना मस्ती आली ना, हे पोलिसांना गाडी इथं.
ते चाळीसगाव तालुक्यातले ते बरेचसे जण.
अहो ते राहू द्या कुठली साहेब, मला काय तिथं काही, मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची.
आता ते आणि काय झालं आता इथे वर्षानुवर्ष
हॅलो, 5 लाख किती रुपये मागितले हो तुमच्याकडे?
ते मागितले ते तर आपण त्यांनी दिले नाही ना.
किती दिले?
मग ते सगळं त्यांनी आवरलं आवरलं, नंतर ते इथेच बसून होते. मग आपले.
ठीक आहे, तुम्ही या बरं, 2 मिनिटं बोलतो मी तुमच्याशी, थांबा. अहो हे लोक असे साहेब, हे आयुष्यात कोणाच्या भानगडीत पडणार नाही. इथं व्यापाऱ्यांकडनं या खंडण्या.
नाही पण सर, मी पण एकदम माझी पारदर्शक कारभार, अजिबात मी कोणाकडे हे घेत नाही.
मग मी पाहतोय ना पारदर्शक काम, काय बोलतात तुम्ही. प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का मी माणसं उभे करतो तुमच्या समोर, हे नाही सहन होणार या गावात.
त्यांना
आणि तुम्हाला सांगतो, काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात. इथं वेश्या व्यवसाय चालतो. काल माझ्या घरी महिला आल्या, मी कालपासून या विषयावर परेशान आहे. मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाई सगळं. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला 10 वेळेस सांगितलं मी, तिथं वेश्या व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय? 100 फुटावर तुमचे व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही? आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला, त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला.
हा, त्या बाईला फोन लावा. आणि महिला तक्रारी करता आमच्याकडे.
बरोबर दादा, पण ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते हे थांब रे, हे नको करू.
जोडा ना तुम्ही त्यांना, कसं काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही नाही, आता ते जे स्वतंत्र पुरुष, 18 वर्ष पुरुष स्त्री आले तर आपण त्यांना कारवाई नाही करू शकत.
कोण म्हणे? वेश्या व्यवसाय कसं काय करू शकतो?
नाही करू शकत. नाही, वेश्या व्यवसाय आपण प्रूव्ह करणं अवघड होतं त्याच्यामध्ये.
अहो तुम्ही साहेब, मग तुम्ही तर आता
नाही नाही, मी कारवाई करतो. मी आज सकाळी माझं गुन्ह्याचा चर्चा झाली की आपण आज एक पिटा ऍक्टची केस करू त्याच्यामध्ये.
मी परवापासून इतका व्यथित झालो या सगळ्या प्रकरणामुळे.
बरोबर दादा तुमचं.
आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या, हे काय चाललं गावात? या गुन्हे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करा. याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे. त्या पोलिसांना बोलवा तुम्ही इथं, पहिले बोलवा.
नाही तर डीवायएसपी साहेब आहेत त्यांच्याशी.
आणि नाही, पहिले त्या पोलिसांना बोलवा जे इन्व्हॉल्व, त्यांना अटक पाहिजे नाही मला. जर अटक नाही झाली तर इथून जात नाही मी आज.
इकडे आला का अजय? अजय पाटील कोणी उद्योग केले सगळे फालतू आणि कोणी सांगितलं तुम्हाला?
बाप्पा फोन.
ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात ते?
नाही, बरोबर सर, असेल ते मी मान्य करतो, पण ते मी करतो कारवाई त्यांच्यावर.
हे असलं नाही चालणार ना साहेब.
विकी विकीला घेऊन.
अहो छोट्या छोट्या, तो राजा मेडिकलवाला इतका सरळ माणूस आहे साहेब, आयुष्यात कोणाच्या भानगडीत न पडणारे लोक, अरे रडायची वेळ आली त्या माणसाला. मी कुठे होतो त्या दिवशी? याला जम्मू काश्मीरला. त्या दिवशीची घटना आहे वाटतं ती. बँगलोरला होता की जम्मू काश्मीरला?
बँगलोर.
हा, ते म्हणतं की मला 5 लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील, तो कॉन्स्टेबल. एवढी मस्ती पोलिसांची, 5-5 लाख. अरे ह्या पोराकडून 1,20,000 रुपये घेतले, 3 लाख रुपये. काय सांगितलं? 10 वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा. हे तर म्हणजे हाईटच झाली आता एकदम.
अरे कुठे गेलो अजय पाटील? कोणी पैसे द्यायचे बघा ना, फालतू मध्ये मला तुम्ही अडचण आणताय.
मी डीजी मॅडमांची भेट घेतली की जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय. 4-5 पोलिसांची नाव आहे.
सर
आता ठीक आहे, ते लोक तक्रार द्यायला कोणी येत नाही, हा पण येत नव्हता.
नाही, डिफॉल्टर म्हणजे पाटील.
हा याने मला काल याच्यासाठी फोन नाही केला की नको बा, मला पोलीस आरोपी करून टाकतील बा, मी पैसे देऊन मोकळा होतो बा. काय संबंध साहेब त्याचा? आता मला सांगा, तुमचे 100 कर्मचारी आहेत किंवा माझ्याकडे 50 कर्मचारी आहेत किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये 1000 कर्मचारी आहेत, तेवढे मोठे ऑफिसर्स आहेत. एखाद्या प्रकारामध्ये कुठे कुणी इतक्या कर्मचाऱ्यांनी कुणी वाईट प्रकार केला, आस्थापनेतल्या एखाद्या कर्मचारी नाही, त्या कर्मचाऱ्याने जर वाईट प्रकार केला एखादा, म्हणजे माझ्याकडे 50 कर्मचारी आहे आणि उद्या उठून एखाद्या कोणी काही चुकीचं काम केलं, माझा काय दोष त्याचा?
नाही, नाव आमचं खराब होणार ना त्याच्यामध्ये. कारवाई होणार.
तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे. अहो ती एवढी रेप्युटेड फर्म आहे, आम्ही लहानपणापासून ओळखतो त्या पोराला.
हे अरे घुले साहेब कुठे आहेत?
आहे सर.
बोला इकडे त्यांना.
मी तिथं फिर्याद देतो तिकडे, या इकडे. चालू करा ते फिर्याद द्यायला. हा? तो कसला येत
अरे कुठे तो अजय पाटील? फालतू होतं.
चालू करा ते फिर्याद. फिर्याद कोण घेतं तुमची याची? मी घेतो. बस बस, मी पण येतो.
बाकीचे बाहेर थांबा, बाकीचे काम.
अशी घटना घडली ना, किंवा काय घटना घडली तिचा संदर्भ द्या. तो माझ्याकडे कर्मचारी होता बा आणि हे अशा अशा पद्धतीने आलं आणि फिर्याद एकदम व्यवस्थित घ्या.
ये ये ना.
एक साधी खुर्ची घ्या, नको नको, साधी खुर्चीत बस. तू 50,000 रुपये दिले, काढून दिले, ते पण तुझे यांचं पण स्टेटमेंट द्या. पैसे कोणासमोर दिले?
1 लाख रुपये घेतले, 5 लाख रुपये मागितले होते पोलिसांनी.
सांग ना मग तू त्याचं बी नाव घ्या. नाव सांग, तुझं नाव सांग. तू
झाली त्यांनी बाजूला आम्हाला.
हे काय घटनेचं 48 चालू फिर्याद दे मग. मी पण वाचू ती फिर्याद.
हॅलो. हा.
तू शहर तुमचा कोणता
आलो सर, काय आलो सर, फालतू.
पहिले 3 लाख रुपये मागितले, इतका दम भरला त्याला की तुला आरोपी
त्याचा भरोसा डायरेक्ट
मी
मी सांगत होतो काल, तरी ऐकलं नाही माझं.
सोडवलं करून टाकलं असतं ते. पण त्यांना काही रोल बरोबर आहे.
विशेष काही नाही ना. हा करून.
या तुझ्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला
आरोपी करू बा.
आरोपी करू का तुला या घटनेत?
धमकावून.
म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा, हा, आणि कायद्यात पण ते बसलं पाहिजे ना.
हा, तसेच सांगत होते.
पैसे मागायचं कारण काय, तर तो कर्मचारी जी फिर्याद दाखल झाली 2 दिवसापूर्वी, तो याच्याकडे कामाला होता आणि म्हणून तुला आम्ही आरोपी करू तपासा.
ते म्हणे काहीतरी कारवाई चालू आहे.
अरे हो, पण हे ते दोघं पोलीस सोबत होते ना.
ते दोघं पोलीस होते.
हा बस मग.
ते दोघांमध्ये येणे ना.
नाही, हे नाही.
अरे बाबा, पैसे तसं नसतं ते. पैसे एकाने घेतले, हे दोघा पैसे घेताना हे दोघांना यांना यांची कन्सेंट होते ना पैसे घेतानाची.
हो दादा, माझा काही संबंध नाही. मी काल रजेवर हजर झालो, मला जळगाव पाठवलं म्हणजे
हे त्या घटनेच्या ठिकाणी होते ना.
तर ते म्हणे बोलवलं तिथं रात्री.
तुला दम कोणी दिला?
ते जे होते ना ते लिहिणारे, ते म्हणे बुवा असं असं केल्यानंतर मग तुम्ही सगळे ते दोन दोघांपैकी हा, हे साईडला बसलेले होते.
कोण लिहिणार आहे कोण? ते दोन जण ते होते का? हा, आणि हे पण तिथं होते ना तपासाच्या वेळेस. ठीक. तू लिही, हे साईडला बसले, जे घडलं हे साईडला बसले होते, त्या दोन जणांनी दम दिला.
बोललो ना सर तुम्हाला.
हे त्या तिथं कागदपत्रांमध्ये त्यांच्यासोबत हे पण होते, जे तसंच लिहा.
मी तिथे बाहेरच होतो, बाहेरच होतो मी.
हा होता का? अरे हा होता का?
हा, काल लिहायला.
मी काही पैसे घेतले तुमच्याकडून?
ते खाली आवाज करून बोल.
नाही नाही दादा.
दम नको देऊ त्याला.
दादा, मी
पैसे घ्यायच्या ठिकाणी तुम्ही होते तिथं.
पैसे नाही.
मी घेतले का दादा तुमच्याकडून?
घेतले म्हणजे तुम्ही सोबत होते तेच सांगतोय आम्ही. तुम्ही सोबत होते बा असं आम्ही थोडी म्हणतोय पैसे तुम्ही घेतले. ज्यांनी घेतले ते सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही.
दादा, मी तुम्हाला विनंती करतो.
तुला सांगतो जे विनंती नाही, तू पैसे घ्यायच्या वेळेस होता की नाही?
दादा, नाही, त्याला विचारून घ्या दादा, मी होतो का? 10 पैसे घेतले तुमच्याकडून?
पैसे घ्यायच्या वेळेस नव्हते त्यांनी.
मी फक्त चौकशी.
अरे बाबा, हे तुला मी सांगतो घटना कशी घडली साहेब, हे याला माहित नाही. आरोपी सांगते 1,20,000 रुपये तुमचा पोलीस कॉन्स्टेबल एकटा घेणार आहे का? ते काय आम्हाला कळत नाही. तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले, ते सोबत होते दोघ जण, ते बाजूला होते, ते लिहित होते, हे लिहित होते. जी घटना घडली तशीच लिहितोय आम्ही. खोटी फिर्याद एक शब्दही नाही खोटं त्याच्यात टाकतो त्याच्यात. ते होते तिथे घटनेच्या ठिकाणी.
दादा, मी फक्त
पैसे तू घेतले असं तोही म्हणत नाही, आम्ही म्हणत नाही ना.
दादा, माझ्या काही रोल नाही ना हो दादा.
ते बघू ना आपण आता 1,20,000 मध्ये काय
मी फक्त चौकशीला मी त्यांची नोटीस काढली मला म्हणजे विना.
तुला याला तिकडे मध्ये याला सोडू नका, म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना. मी हलणार नाही इथून, मला सगळे अटकेत लागतील आज.
अरे दादा, माझे नुकसान होऊन जाईल ना.
नाही, मी
मी तुझ्याकडून एक रुपया घेतला नाही, मागितला नाही.
अरे, त्याचं नुकसान झालं तेव्हा रे भिकाऱ्यासारखे पैसे मागून आलेले आहे लोकांकडून.
दादा, मी एक रुपया नाही. ज्याने घेतले असेल तर, पण माझे नुकसान होऊन जाईल ना दादा.
पैसे घेताना तू बाजूला होता ना तिथं.
दादा, मी पैसे घेतले, मी मागितले.
तुझे कॉल लोकेशन डिटेल्स असतील तर येतील.
दादा, मी जर घेतला असती ना, मी 100% तुझी मी त्याला एक रुपया सुद्धा बोललो नाही दादा.
तो खोटी फिर्याद देत नाहीये, जे फिर्याद देतोय तो.
शिल्लक घरामधले.
मग आता याचा पंचनामा करून घ्या.
त्रास नाही, आपले पैसे कोण घेऊन जाईल का?
हे पण शासकीय पंच.
शासकीय पंच बोलवा. थोडंसं डोकं शांत ठेवा आम्ही गेल्यावर आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये 164 जबाब करून घ्या. ज्यांनी तुम्हाला पैसे दिले त्याचा उद्या की बाबा हे पैसे असे असे स्वीकारले होते आणि हे मी जाणून दिले, या घटनेचेच हे पैसे होते आणि हे पैसे यांचेच आहेत, तर यांचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात नाही होणार आता हे सगळं.
तुमच्याकडनं घेतले नाही यांच्या.
SP सरांना बोलले का 1,20,000 रुपये मिळाले तर? SP सांगितलं का की बाबा ते
हो, सांगितलं ना मी. काय म्हणलं, कुठे आहेत तुम्ही? म्हणलं पण भरती घ्यायला आलो होतो का बोलला तो पैसे आणतोय तर ते आणायला वेळ होतोय म्हणून थांबलोय म्हणलं, मी निघतोय म्हणलं पोलीस स्टेशनला. मग आपल्याला फोन केला, तोपर्यंत आले, माझ्याकडे घेतलं.
गाडी बोलव. एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं. अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता, त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे, ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे, म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई, 70-75 वर्षाची महिला, तिच्यावर, तुझ्या भावावर आणि तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली. तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा, मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल, काय करता येईल, माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली, 3 लाख रुपयाची मागणी केली आणि 3 लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले 50,000 रुपये दिल्यानंतर म्हटले की 10 वाजेच्या आत जर 3 लाख रुपये तडजोडी आणि ते जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू. 1,20,000 रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच, परिसरातच तिथं पैसे दिलेत. ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने 1,20,000 रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले. ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घडला. 1,20,000 रुपये जे जमवून देण्यासाठी त्याने ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला. मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली. नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो. 4 तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल, गुन्हा दाखल करायला सांगितलं, फिर्यादही दिली. ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो, जे पोलीस आम्हाला शेल्टर देतील, तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही. चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरांना बिलकुल सोडलं जाणार नाही. चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या, कितीही मोठा असू द्या, चुकीला माफी नाही. जे पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल. त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे. आणि 1,20,000 रुपये जी मागणी झाली होती, जे पैसे दिले होते, ते देखील डीवायएसपींनी हस्तगत केले. स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली. 1,20,000 रुपये देखील मिळून आले आहेत. आता त्याचाही पंचनामा होतोय. मी आपल्या माध्यमातून या चाळीसगावकरांना सगळ्यांना विनंती करेल, प्रशासनातून जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल, चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल, चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल, तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल, असं जर तुमच्या मनात येत असेल, तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील. आयजी सरांशी या विषयावर बोलणार आहे. असे प्रकार यापुढे बिलकुल खपवून घेतले जाणार नाही. त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. ॲडिशनल SP मॅडमांनी सांगितलं, 15 दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीमलाईन करू, सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ. मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल. परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की 1,20,000 रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय, यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का, हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं.